नमस्कार, आज आपण एक महालक्ष्मीचे नविन प्रकारचे पाऊल शिकणार आहोत. मी तो थोडा मनाने प्रयत्न केलेला आहे. तर आपण त्यासाठी लागणारं साहित्य बघणार आहोत. पाच नंबरचे क्रीम कलरचे मोती, बोटांना आकार देण्यासाठी लाल कलरचे मोती, तीस नंबरचा तंगूस, वायर कट करण्यासाठी कात्री आणि मणी ओवण्यासाठी सुई. तर आपण सुरुवात करूया पाऊल बनवायला. मी आधी सुरुवात मारून हे वायर गाठ मारून घेतली आहे. सुईमध्ये सहा मणी घालते. सहा मणी घालून गाठ मारलेल्या गाठ मारली त्या मण्यातून सुई बाहेर, जिथे गाठ मारली त्याच्या पुढच्या मण्यामधनं मी सुई अशी वरती बाहेर काढते आणि हा एक षटकोन पूर्ण झाला आहे. आता परत दोन तीन मण्यांमधनं मी सुई फिर फिरवून घेते, म्हणजे हा षटकोन झालेला जरा व्यवस्थित आकार येईल त्याचा. आता आपल्याला ह्या षटकोनाभोवती असं श म्हणजे ह्या षटकोनाभोवतीच असा एक मोठा षटकोन तयार करायचा आहे. तर आता प्रत्येक मण्यांमधनं विणकाम करायचं आहे. तर त्यासाठी आपण सुरुवातीला एक षटकोन जो करणार आहे तर त्यासाठी हा खाली एक मणी आहे. आता अजून आपल्याला पाच मणी घालून दुसरा षटकोन पूर्ण करायचा आहे. हे बघा, पाच मणी घातलेत. आता सुई माझी ह्या मण्यामधनं आहे, तर त्या मण्यातून मी सुई बाहेर काढणार आणि पुढच्या एका मण्यामधनं सुई बाहेर काढणार. हे बघा, तर दुसरा षटकोन करताना हा एक मणी आणि हा एक मणी आपल्याकडे आहे. आता आपल्याला दुसरा षटकोन करताना चार मणी घालायचे आहेत. हे बघा, चार मणी घातलेत. आता सुई माझी ह्या मण्यातनं बाहेर आली, तर मी ह्या बाजूच्या मण्यामधनं सुई बाहेर काढून हे पुढच्या दोन मण्यांमधनं सुई बाहेर काढणार आहे. हे बघा, हा तिसरा तिसरा म्हणजे ह्या षटकोनावरचा हा दुसरा षटकोन पूर्ण झाला. आता आपल्याकडे हे दोन मणी आहेत, हा एक आणि हा एक. तर आता अजून चार मणी घालून इथे तिसरा षटकोन पूर्ण करणार.
चार मणी घातलेत. तर ह्या मण्यातून ह्या मण्यामध्ये तर ह्या पुढच्या मण्यामध्ये घ्यायची सुई. हे बघा, आता तीन षटकोन झालेत, चौथा षटकोन करायचा आहे. परत मी सुईमध्ये चार मणी घालणार. तर ह्या मण्यामधून आणि ह्या मण्यामधून सुई बाहेर काढणार. तर पुढच्या एका मण्यामधनं सुई बाहेर काढायची आहे. हे बघा, चार आपले षटकोन पूर्ण झाले. पाचव्या षटकोनासाठी पण चार मणी घालायचे. आता सुई ह्या मण्यामधून आणि ह्या मण्यामधनं बाहेर येणार, कारण सुई आपली ह्या मण्यामधून बाहेर आलेली आहे. आता आपल्याकडे हे तीन मणी आहेत षटकोन करताना, एक, हा एक, दोन आणि हा तीन. तर आता मी ह्या दोन मण्यांमधनं सुई बाहेर काढून इथून फिरवून घेते. आता तीन मणी घालून हा शेवटचा षटकोन पूर्ण करायचा आहे. आता ह्या मण्यातून बाहेर काढायची सुई.
हे बघा, असा षटकोन पूर्ण झाला. आता आपल्याला सुई इथे वरती आणायची ह्या दोन मण्यांमध्ये. माझा दोरा इथे आहे, तर मी काय करणार आहे, ह्या मण्यामधून वरती बाहेर काढणार. नंतर परत इकडचा जो सिंगल मणी आहे त्याच्यातून सुई बाहेर काढणार, दोरा ओढून घेणार. हे बघा, आता आपल्याला इथे एक षटकोन तयार करायचा आहे. इथे दोन मणी तयार आहेत. आपण एक चार मणी घालून एक सहा मण्याचा षटकोन इथं करणार आहोत. चार मणी घातलेत. ह्या दोन मण्यामधनं सुई बाहेर काढायची. आता पुढच्या ह्या हा जो आहे षटकोन त्यातला हा एक वरणा वरचा एक मणी घ्यायचा आहे फक्त आपल्याला. आपण ह्या दोन मण्यांवर विणला, आता ह्या एका मण्यावर विणायचं आहे. इथं आपल्याला पाच मण्यांचं चौक हे येऊ द्यायचं आहे. तर आता मी इथे ऑलरेडी आपल्याकडे दोन मणी आहेत, तर मी तीन मणी घालून पाचचा गोल करणार आहे हा. ह्या लाईनीत आपल्याला कॉर्नरला पाच आणि मध्ये सहा असा षटकोन येणार आहे. हे बघा, इथे आता कॉर्नरला हे दोन मणी आहेत. ह्या दोन मण्यांमधनं सुई मी बाहेर काढणार. हे असं. आता परत इथे मध्ये षटकोन विणायचा आहे. तर आपल्याकडे एक दोन तीन मणी तयार आहेत. आता ह्या दोन मण्यांमधनं मी सुई बाहेर काढते आणि तीन मणी घेऊन हा षटकोन पूर्ण करते. हे बघ, आता इथे ह्या षटकोनाचा हा कॉर्नरचा मणी आहे, तर ह्या एका मण्यामधनं मी सुई बाहेर काढणार. आता इथे परत पाचचा गोल येऊ द्यायचा आहे म्हणून तीन मणी घालणार.
आता हे दोन मणी आहेत, तर ह्या दोन मण्यांमधनं सुई अशी बाहेर काढायची. सहा पाच सहा पाच, आता परत इथे सहा येणार. आता मी तीन मणी घेणार आणि ह्या मण्यातून सुई बाहेर काढणार, ह्या तीन मण्यांमधून. आता परत कॉर्नरचा एक सिंगल मणी, तर तीन मणी घेणार आणि हा पाचचा गोल पूर्ण करणार. परत ह्या पुढच्या दोन मण्यांमधनं काढायचे, तीन मणी घेणार आणि ह्या एक दोन तीन या तीन मण्यांमधनं सुई बाहेर काढणार. आता परत इथे पुढे एका मण्यामध्ये घेणार, तीन मणी घेऊन इथे पाचचा गोल पूर्ण करणार. परत पुढच्या दोन मण्यांमधनं सुई काढणार आणि तीन मण्यांमधनं काढणार. आता आपला असा आकार तयार झालेला आहे. आपण ह्या भागावर नाही विणणार आहे, कारण हे प्लेटसारखं गोल करायचं नाही आपल्याला, तसं फक्त अर्धवट गोल करायचं आहे. अर्धवट म्हणण्यापेक्षा तो थोडासा गोल व्हायला बाकी राहतो. आता काय करायचं आहे, ह्या हे चार झालेले आहेत आपले, चारवर तीन आणि तीनवर दोन असे निमुळते करत जायचे. तर सुई आपली आता इथं आहे, तर मी सुई ह्या इथे काढून घेणार आहे, ह्या मण्यामधनं बाहेर काढणार आहे सुई. आता इथे चार मणी घेऊन तिथे एक षटकोन पूर्ण करणार. ह्या खालच्या दोन मण्यांमधनं सुई बाहेर काढायची. हा पहिला षटकोन झाला. आता ह्या पुढच्या दोन मण्यामध्ये घेणार. आता आपल्याकडे तीन मणी आहेत, एक दोन तीन. आता सुईमध्ये तीन मणी घालायचे.
तर ह्या बाजूच्या मण्यामधून सुई बाहेर काढायची, परत ह्या पुढच्या दोन मण्यामधनं सुई बाहेर काढायची. परत सुईमध्ये मी तीन मणी ओवलेत, या बाजूच्या मण्यामधनं काढून हे बघा चार चारवर तीन, आता तीनवर दोन करायचेत. तर सुई ह्या दोन मण्यांपर्यंत फिरवून घ्यायची, म्हणजे एक दोन तीन चार मण्यांमधनं काढून घ्यायची सुई. परत चार मणी घेतलेत, ह्या दोन मण्यांमधनं सुई बाहेर काढली. हा पहिला षटकोन झाला. पुढच्या षटकोनासाठी हे पुढचे दोन मणी घ्यायचेत. तर आपल्याकडे तीन मणी आहेत, एक दोन तीन. आता आपण तीन मणी घालणार आणि इथून बाहेर काढणार. हे बघा असा आपला आकार तयार व्हायला पाहिजे. तर अजून असा एक भाग पूर्ण करा, मी तो तर करून घेते आणि तुम्हाला त्यावर बोटं कसे करायचे आणि तो जॉईंट कसा करायचा एकमेकांना ते सांगते. हे बघा आपले हे दोन पार्ट तयार आहेत. आता आपले हे एकमेकांना जोडायचे आहेत. तर मी सुई काय केली, इथे होती माझी सुई, तर मी आता ह्या दोनवर आपल्याला एक विणायचा आहे म्हणून मी एक दोन तीन चारमधनं सुई बाहेर काढली आहे. आता आपल्याला एक मणी घेऊन हा जो भाग आहे त्याच्यामधला पहिला सोडायचा, दुसऱ्या आणि तिसऱ्यामधनं सुई बाहेर काढायची. परत एक मणी घ्यायचा आणि सुई हे आपल्या दोन मण्यांमधनं बाहेर आलेली होती, त्या दोन मण्यांमधनं परत सुई फिरवून घ्यायची. हे बघ, हे असं जोडल्या जातं. आता हा जोड असल्यामुळं एकदा परत पूर्ण षटकोनामधनं सुई फिरवून घ्यायची.
आता आपल्याला ना इथे बोटांचा आकार द्यायचा आहे. तर इथे हे बघा तुम्हाला दिसत असेल वर ह्या राऊंडला असं वरती एक पाचचा एक षटकोन आणि एक पाचचा असा आकार दिसेल. तर आपण आपली सुई आता सध्या इथे आहे, तर मी इकडनं हा जोडलेला भाग सोडून इकडचे दहा मणी सोडून मी पाऊल अंगठा करणार आहे. हे एक म्हणजे बे दोन्ही चार, बेत्रिक सहा, बेचोक आठ, बेपंचे दहा, म्हणजे ह्या लाईनीतला हा षटकोन जो आहे इथपर्यंत मी इकडचे दहा मणी सुटतील असा आकार देऊन म्हणजे एवढे मणी सोडून मी इथे बोटाचा शेप देणार आहे. तर माझी सुई मी आता अशी फिरवून ह्या मण्यामधून काढून ह्या इथून अशी पास करत इकडे आणणार आहे. परत दाखवते. आता सुई सध्या ह्या इथे आहे आपली. आता मी सुई मला इथे बाहेर काढायची, अशी जर घातली तर ती इथे येणार नाही आहे आणि इथे आला तर इथे मोठा गॅप आहे थोडासा. तर काय करणार आहे, मी सुई अशी फिरवत ह्या साईडनी नेत आतून ही अशी नेत मी ह्या मण्यातून इकडे बाहेर काढणार आहे, म्हणजे डाव्या हाताला सुई आपली बाहेर निघेल. इथून आता सरळ काढत जायची सुई इकडे. तुम्ही हा जोड दिलात, इथे जोड झाल्यानंतर गाठ मारून वायर तोडली तरी चालेल, किंवा असं अखंड न्यायचं तर सुई फिरवून न्या. हे बघा, मी ह्या वरच्या पाचमध्ये आलेली, पहिला पाच. आता तिथे मला अंगठ्याचा आकार द्यायचा आहे. अंगठा सहसा मोठा असतो म्हणून मी तिथे सहा मणी घालणार आहे पहिल्यांदा क्रीम कलरचे, परत एक लाल कलरचा मणी आणि चार पांढरे मणी.
हे बघा मी काय केलं आहे, कारण आपला हा गोलाकार भाग असल्यामुळे इकडे आपल्याला बोटाचा शेप कमी जर घेतले चार तर ते बोट असं वाकडं दिसणार, म्हणून मग मी दोन मणी ॲडजस्ट केलेत तिथे. पहिले सहा मणी क्रीम कलरचे घातलेत, नंतर एक लाल कलरचा घातला आहे आणि नंतर चार कलरचे हे सॉरी चार क्रीम परत चार क्रीम कलरचे मणी घातलेत. आता अंगठ्याचा शेप मोठा आहे म्हणून ह्या पहिल्या हा जो पंचकोनातले हे जे दोन मणी आहेत त्यातनं मी परत एकदा सुई अशी आपण जशी काढली होती त्या पोझिशनला बाहेर काढून घेणार आहोत. हे बघा, हे असं हे पहिलं अंगठा आपला तयार झाला आहे. आता सुई पूर्ण फिरवून ह्या मण्यातनं काढायची, फक्त ह्या एका षटकोनातला हा पहिला जो मणी आहे ना, हे बघा याच्यातनं आता सुई पूर्ण अशी फिरवून मी ह्या मण्यातनं बाहेर काढणार. हे बघा, आपण ओवला होता हा चौथा मणी इथे संपतोय. ह्या चौथ्या मण्यातनं इकडे जायचंय, ह्या षटकोनातल्या ह्या पहिल्या मण्यातनं निघायचंय बाहेर. हे बघा, आता इथे काय करायचे, तीन क्रीम कलरचे मणी घ्यायचेत, एक लाल कलरचा मणी, असे चार मणी घातलेत मी. आणि आता आपण हे जे ओवलं होतं ना, ह्या चार मण्यांमधला पहिला लाल आणि क्रीम कलरचा सोडून द्यायचा, लाल नंतरचा क्रीम सोडून ह्या खालच्या तीन मण्यांमधनं सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. बघा, हे असं दुसरं पाऊल तयार झालं. आता आपली सुई ह्या मण्यातनं निघालेली होती, आता ह्या मण्यातून आणि पुढच्या मण्यातून बाहेर काढायची सुई आपल्याला. आधी बऱ्याच जणांनी ते छोटे लक्ष्मीचे पाऊल केले असतील, तर त्याला मी थोडासा आकार देऊन पाऊल मोठा करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
हे बघा, आता हे तीन, मग आता ह्या दुसरा बोट जे केलं होतं त्या तीन क्रीम कलरमधनं आपल्याला सुई एकदम बाहेर काढायची. हे बघा, हे दुसरं झालं. आता काय करायचं आहे, इथे आपला दोरा दिसेल म्हणून आपण फिरवून ह्या तीन मण्यांमधनं सुई बाहेर काढणार आहे. आधी ह्या एका मण्यातून खाली बाहेर काढायची सुई, कारण इथून जर डायरेक्ट समोरच्या ह्याच्यात मणी घातला तर हे बोट असं ताणल्यासारखं दिसेल. तर तसं न करता या तीन मण्यांमधनं फिरवून घ्यायची सुई. हे बघा, आता इथे सुरुवातीला लाल कलरचा एक मणी येणार आणि तीन क्रीम कलरचे मणी. आता हे बघा, ह्या पाचवामधला हा एक पहिला जो मणी इकडचा षटकोनानंतर येणारा हा मणी, त्यातनं सुई बाहेर काढायची. हे बघा इथून आता पूर्ण फिरवून परत मी ह्या मण्यामध्ये येणार आहे, ह्या मण्यामध्ये अशी सुई फिरवून ह्या मण्यात येणार. आता इथे ना इथे जरा अंतर जास्ती आहे म्हणून काय करायचं, परत फक्त थोडासा दोरा एवढ्या एका बोटासाठी इकडे सुई एका पुढच्या एक्स्ट्रा मण्यामध्ये घ्यायची. जसं अंगठ्याला ह्या दोन मण्यांवर विणकाम केलं तसं आता थोडंसं साईडच्या खालच्या मण्यांवर येणार, ह्या दोन वर न येता ह्या दोनवर येणार आणि फक्त मधले तीन बोटं जे आहे ते सिंगल सिंगल मण्यांवर येणार आहे. तर आता इथे काय कर करंगळीचा आकार येण्यासाठी तीन लाल मणी, हे तीन क्रीम कलरचे मणी आणि एक लाल मणी. हे बघा, आता इथे आपण तीन तीन मणी घेतले पण आपल्याला अंग करंगळीचा आकार द्यायचा आहे आणि तो थोडा उतरता असतो. आता तीन आकार शेपमध्ये येण्यासाठी हे तीन मणी घातलेत मी. आता एक लाल मणी घेऊन हे साईडचा एक क्रीम कलरचा सोडून ह्या पुढच्या खालच्या दोन मण्यांमधनं क्रीम कलरच्या सुई बाहेर काढायची.
बघा हे असं. आता सुई फिरवून असं खाली फिरवून इकडे बाहेर काढायची. हे इथे ताणायचं नाही, ताणलं ना तर इथे आकार थोडा ओढल्यासारखा वाटतो. तर सुई इकडे साईडला नेऊन गाठ मारायची आणि वायर कट करायचं. हे वायर कट करते. बघा हे असं पाऊल आपलं तयार झालं. तर असे महालक्ष्म्यांपुढे ठेवायला तुम्ही हे दोन पाऊल करू शकता. माझा हा फक्त प्रयत्न आहे, आवडले असल्यास नक्की ट्राय करा. कमेंट्समध्ये लिहा कसं वाटलं ते. धन्यवाद.